डान्स थेरपीचे महत्त्व आणि फायदे आपण पाहिले आहेत. आता ही डान्स थेरपी आपण आपल्या शरीरावर, मनावर कशी करू शकतो ते पाहूया. यासाठी प्रथमतः आपल्याला आपल्या आवडीची हलकी फुलकी म्युझिक लावायची आहे आणि त्या म्युझिकवर डोळे मिटून शांतपणे शरीर जसं हालतंय डुलतंय तसं हालू द्यायचं आहे. यामध्ये स्टेप्स महत्त्वाच्या नाहीत. यामध्ये फक्त आपण ज्या काही हालचाली करतो त्यातून आनंद घेणं महत्त्वाचं आहे. यामुळे आपलं तणावाने जड झालेलं शरीर अगदी हलकं फुलकं होतं, आपलं रक्ताभिसरण सुधारतं, थकवा कमी येतो आणि झोप चांगली लागते. यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? यासाठी फक्त आपल्याला एक शांत जागा निवडायची आहे. ज्या जागी कोणाचाही वावर नसेल अशी जागा निवडायची आहे. तिथं आपल्याला आवडती ती म्युझिक लावायची आहे. त्या म्युझिकवर आपल्याला येतील त्या डान्स स्टेप्स दहा पंधरा मिनटं करायच्या आहेत. या गोष्टीतून तुम्हाला काय फायदा होईल? डान्स आणि म्युझिक या दोन्हीही गोष्टी तुम्हाला सुखाच्या परमोच्च शिखरावर नेऊन ठेवतील. या ठिकाणी पोहोचल्यावर तुम्हाला आत्मानंद, परमानंद या गोष्टींचा लाभ होईल. या जेव्हा आपण डान्स स्टेप्स करतो, ही म्युझिक आपण ऐकतो, तेव्हा आपण सुखाच्या परमोच्च शिखरी पोहोचलेलो असतो. त्यातून आपण जेव्हा बाहेर येतो तेव्हा एका वेगळ्याच व्यक्तीचा जन्म झालेला आपल्याला दिसतो. आपण सुखाच्या परमोच्च शिखरी पोहोचल्यामुळे आपलं तणावरहित मन होऊन आपण फुलपाखरासारखं आनंदाने बागडू लागतो. दिवसातील असा एक वेळ बघा ज्यावेळी तुमचं मन अगदी हलकं फुलकं आहे, आपण काहीतरी तणावाने आपलं मन जड झालेलं आहे, अशा वेळी ही डान्स थेरपीची युक्ती तुम्ही करून बघा. एका वेगळ्याच व्यक्तीचा जन्म तुम्हाला झालेला दिसेल. तेव्हा ही डान्स थेरपी आपल्या शरीरावर करून बघा.